दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली engineering workshop.
Deola education society संचालित श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल देवळा या विद्यालयात विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता पगार, पर्यवेक्षक एन के चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने सन दोन हजार चोवीस लोकसभा मतदार जनजागृतीसाठी स्वीप अंतर्गत शालेय विद्यार्थ्यांना मतदान जनजागृती संदर्भात प्रतिज्ञा देण्यात आली. माझ्या घरातील व घराच्या परिसरातील ज्या व्यक्तींना मतदानाचा अधिकार आहे त्यांना शंभर टक्के मतदान करण्यास आम्ही प्रवृत्त करू. तसेच विद्यालयात मतदार जनजागृतीसाठी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा व घोषवाक्य स्पर्धा घेण्यात आल्या. यात विद्यार्थ्यांनी वोट कर देवळेकर, मतदान करा देश वाचवा अशा प्रकारे घोषवाक्य लिहिण्यात आले. तसेच मतदान जनजागृती संदर्भात विद्यार्थ्यांनी निबंध लेखन केले. त्यांना मतदान जनजागृती संदर्भात विविध चित्रे काढून जनजागृती करण्याचे काम केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवला व राष्ट्रीय कामात मदत केली. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.